म्हणजे आज सकाळी जेव्हा देश जागा झाला तेव्हा एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी भारताबाबत घेतलेला एक निर्णय आणि त्या निर्णयामुळे दिल्लीतून थेट दलाल स्ट्रीटपर्यंत आनंदाची लाट पसरली. भारत आणि अमेरिकेदरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून ज्या व्यापार कराराची चर्चा सुरू होती, अखेर त्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाला. donald trump यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करत या कराराची अधिकृत घोषणा केली. त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांच्यात फोनवरून चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर अमेरिकेने भारतावर लावलेला रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजेच परस्पर कर थेट 25% 18% कमी करण्यात आला. हा निर्णय केवळ एक टक्केवारीतला बदल नाहीये, तर भारत अमेरिका संबंधांमध्ये एक नवा अध्याय मानला जातोय. त्यामुळे दोन्ही देशांमधील व्यापार अधिक सुलभ होणार असून आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचा प्रभाव आणखी मजबूत झाल्याचं चित्र आहे. म्हणूनच ट्रम्प यांच्या या एका घोषणेनंतर हा भारताचा एक मोठा राजनैतिक विजय मानला जातोय आणि त्याचसोबत भारत अमेरिका व्यापार करारावर अखेर शिक्कामोर्तब झाला. या बातमीचा परिणाम कागदावरच नाही तर थेट बाजारात दिसून आला. आज सकाळीच शेअर बाजाराला आनंदाचं भरतं आलं. अलीकडच्या घसरणीनंतर सावरत बाजाराने एकदमच जोरदार उसळी घेतली आणि सेन्सेक्स आणि निफ्टीने नवीन उच्चांक गाठत गुंतवणूकदारांचा हरवलेला आत्मविश्वास पुन्हा मिळवला. म्हणूनच प्रश्न उभा राहतो, हा मैत्री करार नेमका आहे तरी काय? donald trump यांनी आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय लिहिलंय आणि या करारानंतर शेअर बाजारात पुढे काय चित्र पाहायला मिळणार आहे, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भारत आणि अमेरिकेदरम्यान गेल्या दीर्घकाळापासून ज्या व्यापार कराराची प्रतीक्षा होती, अखेर सोमवारी त्यावर शिक्कामोर्तब झालं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी या महत्त्वाच्या कराराची अधिकृत घोषणा केली आणि त्यासोबतच भारतासाठी दिलासादायक निर्णयही जाहीर केला. donald trump यांनी सांगितलं की अमेरिकेनं भारतावर लावलेला रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजेच परस्पर कर 25% थेट 18% कमी केला आहे. याआधी सोमवारी सकाळी ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात फोनवरून सविस्तर चर्चा झाली. या चर्चेनंतरच रात्री सुमारे 10:30 वाजता ट्रम्प यांनी ट्रुथ सोशल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून या व्यापार कराराची घोषणा केली. या पोस्टमध्ये ट्रम्प यांनी एक मोठा दावा केला. त्यांच्या मते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियाकडून तेल खरेदी थांबवून अमेरिकेकडून अधिक तेल खरेदी करण्यास सहमती दर्शवली आहे. इतकंच नाही तर गरज पडल्यास भारत व्हेनेझुएलाकडूनही तेल खरेदी करू शकतो, असंही ट्रम्प यांनी सांगितलंय. याचबरोबर ट्रम्प यांनी बाय अमेरिकन धोरणाचाही उल्लेख केला. या धोरणांतर्गत भारत अमेरिकेकडून तब्बल 500 अब्ज डॉलर्स म्हणजे 46 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीची ऊर्जा तंत्रज्ञान, कृषी, कोळसा आणि इतर माल खरेदी करेल असा दावा ट्रम्प यांनी केलाय. महत्वाचं म्हणजे याआधी 25 एप्रिल रोजी ट्रम्प यांनी भारतावर 25% रेसिप्रोकल टॅरिफ जाहीर केला होता. त्यानंतर रशियाकडून तेल खरेदी सुरू ठेवल्यामुळे ऑगस्टमध्ये आणखी 25% दंड लावण्याची घोषणाही करण्यात आली होती. मात्र आता व्हाईट हाऊसच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने ANI सोबत बोलताना स्पष्ट केलंय की भारतावर फक्त 18% टॅरिफच लागू राहील आणि रशियन तेलावरून लावलेला अतिरिक्त 25% दंड पूर्णपणे मागे घेतला जाईल. दरम्यान भारत आणि अमेरिकेतील व्यापार करारावर अखेर शिक्कामोर्तब झालं. ही बातमी समजताच आज सकाळी शेअर बाजारात आनंदाची लाट आली. अलीकडच्या पडझडीनंतर सावरत शेअर बाजाराने जोरदार भरारी घेतली आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्ही निर्देशकांनी नवे उच्चांक गाठले असून ही तेजी ऐतिहासिक ठरण्याची शक्यता आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात चर्चा झाल्यानंतर प्रलंबित व्यापारी करार निश्चित झाल्याची बातमी समोर आली. टॅरिफमध्ये कपात होताच शेअर बाजार अक्षरशः भरला. मंगळवारी बाजार जोरदार तेजीसह उघडला आणि सेन्सेक्स निफ्टीमध्ये मोठी रॅली पाहायला मिळाली. बाजार उघडताच सेन्सेक्समध्ये सुमारे 4200 अंकांची मोठी उसळी आली. या तेजीमुळे बीएसईच्या एकूण बाजार मूल्यातही प्रचंड वाढ झाली. सोमवारी बाजार बंद होताना बीएसईचं मार्केट कॅप सुमारे 4,55,000 कोटी रुपये होतं. मात्र आज बाजार उघडताच ते वाढून जवळपास 4,78,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचलं. याचा अर्थ असा की अवघ्या काही वेळात गुंतवणूकदारांनी सुमारे 23 लाख कोटी रुपयांची कमाई केली आहे. बाजारातील तेजी सकाळच्या सत्रातही कायम राहिली. सेन्सेक्स जवळपास 3% वाढीसह 84,000च्या आसपास व्यवहार करत होता, तर निफ्टी 50 देखील वाढीसह 25,800च्या आसपास ट्रेड करताना दिसत होता. थोडक्यात सांगायचं झालं तर भारत अमेरिका व्यापार करार आणि टॅरिफ कपातीमुळे आज शेअर बाजारात ऐतिहासिक उत्साह पाहायला मिळतोय. त्यामुळेच तुम्ही पण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायचा विचार करत असाल, पण सुरुवात कुठून करायची, कोणत्या शेअरमध्ये गुंतवणूक करायची असे प्रश्न जर तुम्हाला पडत असतील, म्हणूनच मी तुम्हाला आज ओळख करून देणार आहे मार्केट वोल्फची. मार्केट वोल्फ हे एक सेबी रजिस्टर ॲप आहे जे भारतात सध्या वेगानं लोकप्रिय होत आहे. या ॲपवर तज्ज्ञ अनालिस्ट रोज सांगत असतात की कोणत्या शेअरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे आणि खासमध्ये ही गोष्ट सगळे पूर्णपणे तुम्हाला मोफत मिळते. चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते की ॲप इन्व्हेस्टिंगसाठी कसं परफेक्ट आहे. तर बघा, इथे मी लॉग इन केलंय. इथे तुम्हाला फॉलो ट्रेंड नावाचं एक फीचर दिसेल. या फीचरमध्ये रिअल टाइम असे ट्रेड्स दिसतात जिथे लोकांनी नफा कमवलेला असतो आणि तुम्ही हेच ट्रेड्स फक्त एका क्लिकमध्ये फॉलो करू शकता किंवा कोणताही अंदाज न लावता, कोणताही गोंधळ न करता. पहा, मी आता फक्त फॉलो ट्रेंडवर क्लिक केलं, ट्रेड प्लेस केला आणि बस माझा ट्रेड सुरू झाला. इथे तुम्ही अतिशय कमी रकमेपासून ट्रेडिंग सुरू करू शकता आणि ज्यांना भीती वाटते की मोठं नुकसान झालं तर काय करायचं, त्यांच्यासाठी उपाय काळजी करू नका. या ॲपमध्ये इनबिल्ट स्टॉप लॉस फीचर आहे, म्हणजे ठराविक मर्यादेपेक्षा जास्त नुकसान जर तुम्हाला झालं तर ट्रेड आपोआप बंद होतो. पहा, आता इथं प्रॉफिट ट्रेडनुसार वाढत होता, मग मी स्टॉप ट्रेडवर क्लिक केलं, मग थेट 1306चा नफा माझ्या खात्यात लॉक झाला. मार्केट वॉल्फ ॲप तुम्हाला फ्री रेकमेंडेशन सुद्धा देतं. पहा, लोकांनी एका दिवसात 14,142, डिसेंबरमध्ये 33,512 आणि गेल्या संपूर्ण वर्षात तब्बल 5,03,940चा नफा कमवलेला आहे. आणि या नफ्यावर मार्केट वॉल्फ कोणतंही कमिशन घेत नाही. ही संपूर्ण सुविधा तुम्हाला फक्त 99 रुपयाच्या लाईफ टाईम फी मध्ये मिळते. सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत मार्केट वॉल्फ ॲपचे आतापर्यंत 20 लाखांहून अधिक डाउनलोड झाले आहेत आणि हजारो लोक याच्या मदतीने आपलं फायनान्शियल फ्युचर सिक्युअर करतायत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, कमेंटमध्येही पिन केलेली आहे आणि आत्ताच जा, आजच मार्केट वॉल्फ नक्की चेक करा. म्हणजे आता आपण आपल्या येऊयात मुख्य मुद्द्याकडे, म्हणजेच ट्रम्प यांनी सोशल मीडियावर नेमकं काय लिहिलं. तर बघा, ट्रम्प म्हणतात की आज सकाळी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी बोलणं हा माझ्यासाठीचा सन्मान होता. रशिया युक्रेन युद्धासह अनेक मुद्द्यांवर आमची चर्चा झाली. पंतप्रधान मोदींनी रशियाकडून तेल खरेदी थांबवण्यास सहमती दर्शवली आहे. भारत आता अमेरिकेकडून अधिक तेल खरेदी करेल. त्यांच्या मैत्री, सन्मान आणि विनंतीवरून आम्ही अमेरिका आणि भारत यांच्यात तात्काळ व्यापार करारावर सहमती दर्शवली आहे. या अंतर्गत भारतावरील टॅरिफ 25% वरून 18% कमी करण्यात येईल. मला पूर्ण विश्वास आहे की भारत अमेरिका संबंध भविष्यात आणखी मजबूत होतील. या घोषणेनंतर काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी एक्सवर लिहिताना म्हटलं, मला राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्याशी बोलून अत्यंत आनंद झाला. मेड इन इंडिया उत्पादनांवरील शुल्क 18% कमी करण्याचा त्यांचा निर्णय समाधानकारक आहे. या ऐतिहासिक निर्णयासाठी भारताच्या 1.4 अब्ज लोकांच्या वतीने मी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचे मनपूर्वक आभार मानतो. मोदी पुढे म्हणाले, जेव्हा जगातील दोन मोठ्या अर्थव्यवस्था आणि सर्वात मोठी लोकशाही एकत्र काम करतात तेव्हा त्याचा थेट फायदा जनतेला होतो आणि सहकाऱ्यांच्या नव्या संधी निर्माण होतात. ही भागीदारी आणखी नव्या उंचीवर नेण्यासाठी मी उत्सुक आहे. म्हणजे भारत अमेरिका मैत्री करारामुळे केवळ दोन्ही देशांमधले व्यापार संबंधच सुधारणार नाहीयेत, तर भारत आता त्या देशांच्या यादीत सामील झाला आहे ज्यांच्यावर अमेरिकेकडून सर्वात कमी शुल्क आकारलं जात आहे. या ऐतिहासिक करारावर शिक्कामोर्तब झाल्याची अधिकृत पुष्टी भारतातील अमेरिकेचे राजदूत सर्जिओ गोर यांनी NDTVशी बोलताना दिले आहे. त्यावेळी गोर म्हणाले की काही तांत्रिक कागदपत्रांवर पुढील काही दिवसात स्वाक्षऱ्या होतील, मात्र करार हा जवळपास निश्चित झाला आहे. राजदूत गोर यांच्या मते हा शुल्क करार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्यातील अनेक वर्षांपासूनच्या मजबूत मैत्रीचा थेट परिणाम आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आधी भारतावर तुलनेनं जास्त शुल्क आकारलं जात होतं, मात्र आता भारत त्या देशांच्या गटात आलाय जिथं सर्वात कमी टॅरिफ लागू आहे. गोर पुढे म्हणाले की ट्रम्प आणि मोदी यांच्यातील वैयक्तिक विश्वास आणि मैत्री हा करार पूर्ण होण्यामागचा सर्वात मोठा घटक ठरला. अमेरिका आणि भारत यांच्या संबंधांमध्ये अपार शक्यता असून या व्यापार करारानंतर दोन्ही देशांच्या संबंधांचा एक नवा आणि अधिक मजबूत असा टप्पा सुरू होईल, असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. दरम्यान व्हाईट हाऊसच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं देखील न्यूयॉर्क टाइम्सला दिलेल्या माहितीनुसार रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे भारतावर शिक्षेसाठी लावलेला अतिरिक्त शुल्क आता पूर्णपणे काढून टाकण्यात येणार आहे. म्हणजेच भारतावर आता कोणताही दंडात्मक टॅरिफ लागू राहणार नाही. थोडक्यात काय, तर आता मेड इन इंडिया वस्तूंवर अमेरिकेत कमी कर आकारला जाणार आहे. त्यामुळे भारत अमेरिका व्यापारात मोठी वाढ होण्याची शक्यता असून त्याचा थेट फायदा भारतीय व्यापारी, उद्योग आणि निर्यातदारांना होणार आहे. मात्र त्यासोबतच एक महत्वाचा प्रश्नही उभा राहतो. जागतिक राजकारणात भारताने आजवर नेहमीच तटस्थ भूमिका घेतली आहे. अशा परिस्थितीत भारत अमेरिका मैत्री कराराचा येणाऱ्या काळात भारत रशिया संबंधांवर नेमका काय परिणाम होईल हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे. म्हणूनच या मैत्री कराराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच तुम्ही एक गुंतवणूकदार असाल तर मार्केट वॉल्फ ॲप आत्ताच लगेच डाउनलोड करा. मार्केट वॉल्फचे आतापर्यंत 2 मिलियनपेक्षा जास्त डाउनलोड झाले आहेत. लिंक मी कमेंटमध्ये पिन केलेली आहे, क्लिक करा आणि लगेच डाउनलोड करा. धन्यवाद.